साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या तीन दिवसामध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दहा जुलै हा उत्सवाचा मुख्य दिवस होता आणि आज जे आहे ते काल्याचे कीर्तनाने जे आहे ते उत्सवाची सांगता झालेली आहे. या तीन दिवसामध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख भाविकांनी जे आहे ते देश विदेशातील देश विदेशातील वेगवेगळे भाविक या ठिकाणी आलेले होते आणि अत्यंत मनोभावे समर्पित भावनेने जे आहे ते त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. उत्सवाच्या कालावधीमध्ये संस्थांच्या वतीने जे आहे ते भक्तांची राहण्याची व्यवस्था, त्यांचे दर्शनाची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. प्र दर्शनानंतर बुंदी प्रसाद वाटप असेल, लाडू प्रसादाचं वाटप जे आहे प्रत्येक डिपार्टमेंटला जे जे काम दिलेलं होतं प्रत्येकाने चांगल्या रीतीने केलेले आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा उत्सव जो आहे तो पार पडलेला आहे. रात्रीचा जो रथाची मिरवणूक जी होती त्या रथाच्या मिरवणुकीसाठी मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला होता. मोठ्या प्रमाणे भाविक, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थ सुद्धा जे आहेत ते मोठ्या उत्साहामध्ये या तीन दिवसीय उत्सवामध्ये सहभागी झाले होते.
पादयोः पाद्यं समर्पयामि.
ओम भवानी शंकरौ देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्ते सुअर्घ्यं धामन्ते विश्वं भुवनमधिश्रितमन्तः समुद्रे यन्तरायुगी.
अपामनीके समिदेध आवृतस्तमश्याम मधुमन्तन्त ऊर्मिम्.
ओम भवानी शंकरौ देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घ्यस्नानं समर्पयामि. अर्घ्यान्तरेण आचमनं समर्पयामि. पयादि पंचामृतस्नानं ऊर्ध्ववे संवेदा च मे
पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सतिश्च मे समीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च म औद्भिद्यं च मे यज्ञेन कल्पन्तां मा।
ओम भवानी शंकरौ देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं यामि. पंचामृत स्नानं
यामि।
कलशलं हात लावा. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रमार्ताः
ऋग्वेद ब्रह्मा मध्ये मातृनाथृतः
सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा
ऋग्वेदो यजुर्वेदसां वेदो धर्मणः
मध्ये सरिता सर्वे कलशां समार्ताः
अत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टि करीतरा
आयान्ते पूजार्थं रक्षकारकाः
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती
नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुमेधाय सुमङ्गलाय
कृपाशास्त्राय शासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते.
वासवाने नमस्तुभ्यं पद्मिनीं जीवनायक.
पुण्याहवाचनं यावत् तावत् त्वं सत्यलो भव.
अवनिकृतानुमण्डलः कमलमुकुलसदृशमञ्जलिशिरसातानि ताम्रपूर्वमिदं तारद्वापदेतो.